तुम्ही इकडचेच?
होय, काय रे?
काय ना, आम्ही फिरायला आलो होतो इकडे. इकडे फिरण्यासाठी आणि बघण्यासाठी जागा कोणती कोणती आहे?
ये बाबा, खाली बस, तुका काय काय हाता सांगते आमच्या मालवणात. अरे बाबा, बघण्यासारख्या खूप हा. आमचा रॉक गार्डन हा, महाराजांचो किल्लो हा, आता पुतळो बांधलो हा 60 फुटाचो, बघण्यासारखो हा.
हो काका, ते पाण्यामध्ये कुठचं गाव आहे?
थंय खंयचो गाव इलो हा? ते काय नाही रे, समुद्र निसतो पाणी.
ती काय तिकडे लाईट दिसते ती?
हा, ती लाय.
हे भावाशी, तू जो दिसता सांगलं ना, तो सरकारी अधिकाऱ्यांच्या आशीर्वादान वसवल्लो गाव हा. आणि ते जे लाईटी दिसतो तो उजेड त्यांच्यानी आज आमच्या आयुष्याचो काळोख केलो.
हो काका.
हा?
मी शेतकऱ्यांना बघतो, ते एवढे सहन करतायत, त्यांना आता उपासमारीमुळे ते आत्महत्या करायला जात आहेत. तुम्ही कसे काय सहन करतायत?
अरे बाबा, ह्योच विषय हा. काय तुका सांगू, आता किती उपोषणा केलं, किती काय केलं, कोण नाही आमका वाली. आणि आत्तागात कसो कसो तग धरलो, पण ह्याच्या पुढे आमचे ते बिचारे शेतकरी बांधव जसे आत्महत्या करत होत, ती येळ आमच्यावर आता कधी येत ती नाही रे समजायची सोने.
मित्रा, एवढाच नाही, अशी परिस्थिती झाली आमच्या आजान सांगी असे मासे मारले, तसे मासे मारले, आम्ही ते आपले थोडे बघले, समजला. आता आमची जी पोरं आहोत त्यांका काय करायचा, पोटवात मासे देखवचे का, अशी आमची परिस्थिती येईल. माका वाटतं आता पोटवातच देख. शेंगाळो बंद झालो, पापलेट बंद झाला. तुम्ही जर आता पापलेट खातास, त्या कोटरेज मधला खातास किती दिवसाचा, जर तुम्ही घरा पापलेट हायला आता जर ताजा खाला असतास तर ती चव तुम्ही कधी आयुष्यात विसरलाच नसता. अशी परिस्थिती झाली. आमका आता मासे स्वतः कडये इकत हाडून खावचे लागतात आणि ते कसले कधीचे ठेवलेले मासे. अशी परिस्थिती. आता काय करायचा कायच समजना ना.
आता एका आशेर जगतो बघूया.
कोण न्याय दिता हा त्याच्यावर बघतो.
त्या आशेर फक्त
बाकी आता आमचा कोणच रावला नाही असा.
इल्लो दिवस पुढे पुढे ढकलतो.
प्रत्येक दिवशी येतो, रात्र झाली का ह्यो पिक्चर बघलो जाता. ही जी लाईट आता तू सांगतो शहर म्हणत, ही ह्या शहर बघितला जाता हा. आणि आमका एक काळजी काय पुढे आमचा कसा होताला कायच समजना नाही.
अरे भावाशी, माझो स्वतःचो भाव माझ्या वाड्यातले इतके होते, तेका पोर देऊ कोण तयार नाही. कित्याक तर या मासेमारीत काय रवाक नाही, कोण कोणचा पोर देत तसा.
भावाशी, ही जी लाईट दिसता ना, ही केंद्र सरकारची बंदी असा. चायनान ह्या वळवून टाकलेला हय किरकावळा हय हाडून ठेवल्यानी ह्या. आणि आता ही लाईट हय पेटता बंदी असताना. एका कारण काय तर आमचे राजकारणी दुसरा म्हणजे एवढाच न्हय, ती जर एक लाईट पेटली होडयेची की 9 किलोमीटरचो मासो त्याच्यावर धावान येता लायटीर. एका दिवसाक जर ती लाईट पेटवली तर ते 4 दिवस काय गावना ना. असे रत्नागिरी ते सिंधुदुर्ग असे 500 बोटी 9 किलोमीटरचे मासे नाही नपाट करतात, तर 500 बोटीने लाईट पेटवली तर काय होतला समुद्राचा, तुम्ही माका सांगा. जीव वारतले कसे आणि उद्या आमका मासे गावतले कसे, ह्या आमका कायच समाज नाही. का कारणीभूत कोण? तर हे नेते मंडळी, हे सगळे हप्तेबाज झाले होत, समजला. आणि आमच्या उपासमारीची आता वेळ इली.
तर ऐकलात मंडळी, हाच प्रश्न विचारतोय एक उपासमारीच्या आणि आत्महत्येच्या पायरीवर उभा असलेला मच्छीमार.
देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.